लागणार आहेत. आता तुम्ही गरिबांकडे नसते पैसे एवढे म्हणून ते शिक्षणच करत नाहीत. MBBS ला जरी लागलं तरी देत नाहीत. मग अशा टायमाला ते 1-2 लाख रुपये तुमचे भरणार आणि त्या मुलांना पुढचं शिक्षण देणार, म्हणजे इथपर्यंत ते सोय करतात. अशी ती संस्था आहे. मग मी त्यांना बोलले सुद्धा, जर तसं असेल तर आमच्या मुलांना मात्र त्याचा लाभ द्या म्हणून. बघू आता काय होते की.
आता काय होत आता वर देवाला नाही, तुम्हीच देव होऊन ती पुरीला पावला बघा, तुम्ही देवच झाला त्या पुरीला.
नाही, तुम्ही इथं
मॅडमची ना खरंच
नाही तर काय येत होतं? नाही नाही माय.
म्हणजे कारण आपल्या लेकराची सुधारणा की झाली असती.
ह्यांचा लय उपकार.
अहो, ऐका, तसं नाही, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत असं काही नाही, हे करायचं नाही. नाही नाही, तुम्ही मोठे आहेत. मी काय केलंय, माझं फक्त कर्तव्य केलंय, मी काही नाही केलं. मी फक्त माझं कर्तव्य केलंय.
माझ्या लेकराच्या पाठीमागं तुम्ही उभं राहिला बघा.
नाही नाही, ऐका, मी फक्त कर्तव्य केलंय आणि तिच्या मनातल्या भावना त्या लोकांपर्यंत पोहोचल्या, त्या लोकांनी मदतीचे हात पोहोचवले, त्या लोकांनी आणखीन मदत करणारे. खरंच ते पुरीत काहीतरी दैवी गुण असतील म्हणा, त्या लोकांना ते मनातून आवडलं, लोक इथं येऊन भेट द्यायले, तिला गिफ्ट द्यायले, तिच्यासाठी पैसे पाठवायले, तिच्यासाठी वस्तू पाठवायले. एवढं सगळं कशासाठी करायले कळायले का? फक्त तिनं शिकावं, तिनं शिकावं आणि शिक्षण घ्यावं.
बरं, आपल्या धावडीमध्ये काय विद्यार्थी कमी होते का? कितीतरी विद्यार्थी तेवढ्या ह्याच्यातून म्हणजे किती
नाही नाही, तेवढ्या लय होते, पण ते आजपर्यंत तर नाही, पहिलीच बारी झाली.
नाही मॅडम, पण नाव पण लय गाजवलं बरं का. धावडीत मॅडम इथून माग मॅडम पण सर पण लय गेले, पण असं नाव नाही गाजवलं आणखी.
मॅडमनी कलागुणाच्या बाबतीत म्हणा, पण अभ्यासाच्या बाबतीत पण एवढे लेकरं ट्रेन केलेत की आज मॅडमच्या हाताखालचे लेकरं कशातच कमी नाहीत, कशातच कमी
अहो, इतके लेकरं म्हणजे आज माईला सगळं रडत नाहीत, इतके रडतात म्हणजे काहीतरी गुण असताना म्हणून करतात ना. हा? आता आमच्या मोबाईलवर हमेशा येत ना, आम्ही 24 तास बघत आहोत की मोबाईलवर.
आणि ते सुद्धा तुम्हाला कारखान्याला जेव्हा गेल्या वर्षी गेले होते लोक, तेव्हा कारखान्यावर नाही का स्वतःचे लेकरं बघून त्यांना किती समाधान वाटत असेल ऊस तोडणाऱ्या लोकांना, बाई माझं लेकरू शिकायले म्हणून.
चल म्हणलं का पोरगी तर अजाबात येत नव्हती, अजाबात येत नव्हती माझ्या, मला शाळा शिकायची असं.
आणि ते मदत करणाऱ्यांचं पण किती मोठं मन म्हणायचं.
मला माग ते बदलीच्या पिरियड मध्ये नाही का मी परेशान होते ना, मला तेव्हा सुद्धा खूप जणांचे फोन होते, मेसेज किती आहेत बघा ना त्या व्हिडिओला की मॅडम तुम्ही हे करा, त्या मुलीला मदत पाठवायची, ते गोळा करायची, त्यानंतर तुम्हाला ते पोहोचवायचं किंवा नाही का हे करायचं. आमची बदलीचं काम सुरू होतं आणि त्या बदलीमुळे नाही का मी त्याच्यात राड्यामध्ये
बदली झाले, बदली झाल्यापासून ह्या पुरीचं तुम्ही घेतलेलं ते आम्हाला सुद्धा कसं आम्हाला कसंच वाटायला लागलंय आम्हाला. तुम्ही बदलीच होऊन हे पुरला असलं हे केलंय तुम्ही तर काय कुठं तर तुम्ही देवच देवच की आमचं आम्हाला हे काय देव, पण ते तुम्ही देवच बघून पावला.
पण एवढंच ना की अजून काही काही त्यांचे गुण आता कुठेतरी म्हणजे
सगळं परकटलं माय.
हे काही काही मुली तर एवढं नृत्य ज्यांचं एकदम छान, डान्स मध्ये एकदम छान होतं का, त्यांना तर चित्रपटामधून ऑफर येणार होते. चित्र म्हणजे प्रत्येकाच्या कलागुणाने उचलणार होते इथले धावडीतले लोक, पोरं. म्हणजे कोणाची जशी कला आहे ना तशी त्यांना उचलणार होते. अभ्यासाची कला आहे त्या अभ्यासामध्ये पुढे न्या. परत
ते झेंडा म्हणले तुम्ही काय म्हणतात की म्हणले, पण आमच्या इकडे लय
ते अमेरिकेचं हे आहे ना.
USAचा बाई झेंडा आपल्या हातात आला.
हा, ही म्हणले, ही बाई म्हणले हरपू नको झेंडा आहे लेकरला. तर म्हणाले ही झेंडा माणूसच आहे म्हण आणि सांभाळ आणि पुन्हा मला दाखव तू.
ते त्यांनी शिकावं म्हणून लोकांनी एवढं तिच्या मागं हे लागून तिला सोडत नाहीत बघा. तिची म्हणजे भरपूर तिच्या पुढं हे करणार, तिच्या पुढं त्यांनी.
नाही, तुम्हीच हे केलं बघा, तर कुणी नाही केलं ते ती तर मग कसं काय आल्या ते मग ह्याच्यातले आहेत म्हण ते.
अमेरिका आपल्या देशातले नाही ते.
अमेरिकेतले म्हणे बाई, मॅडमना फोन केल्यापासून आम्हाला कसं झोप सुद्धा येईना गेले म्हणले.
मॅडमचा तर कॉन्टॅक्ट झालाच नाही म्हणले.
माझ्यासोबत बोलणंच नाही झालं त्यांचं. मला आज बोलणार होते ते, मेसेज केलाय मला.
मॅडमचा कॉन्टॅक्टच झाला.
मला आज मेसेज केलाय व्हॉट्सअपला की मॅडम तुम्हाला बोलायचं म्हणून.
चाल आम्हाला.
पण मी इकडे येणार होते म्हणून त्यांना काहीच रिप्लाय दिला नाही, कारण म्हटलं अचानक मी म्हटलं मी गावाला चालले तर मग ते त्यांना वाटन की मॅडम बोलणं झाल्यात, म्हणून मी त्यांना रिप्लाय दिला नाही. जेव्हा येईन तेव्हा उचलून घ्यायचं घ्यायचं आणि बोलायचं म्हणलं.
नाही, त्याच्यावर आलात की तुम्ही बी. तुम्ही पण बोलायलात की भाषण करलात की.
मी व्हिडिओ कॉलवर हिनं कॉल करून दिलती ना मला.
हा.
हा, नंतर हा.
तुम्ही पण भाषण करला त्याच्यावर.
तुला रे भाई.
आम्ही सकाळी रात्री.
मी व्हिडिओ टाकलाय ना त्यांचा, त्यांनी मला व्हिडिओ टाकले इथले, तुम्ही बोललेले इथं ते तिला दिलेलं ते व्हिडिओ टाकला ना मला. मग त्यांचं कौतुक करावं लागेल ना आपल्याला. आपल्या इथं ते आलेत, आपल्याला भेट दिली, आपल्या गावाला भेट दिली, गावाची शान वाढवली त्यांनी. अमेरिकेची माणसं धावडीला आले म्हणजे धावडीचं नाव झालं की, धावडीतल्या त्या पुरीकडे आले म्हणजे शिवकन्याचं नाव झालं की असं. त्यांनी ते बघून त्यांनाही समाधान वाटलं असं ना की बाबा आपलं कौतुक केलं मॅडमनी, आपल्याला म्हणजे आभार मानले आपले. कुठेतरी माणसाला प्रत्येकाला कौतुकाची थाप द्यावी, आपलं कोणी कौतुक करावं, आपल्याला चांगलं म्हणावं असं कोणालाही वाटते. मग ते कुणी लहान असो मोठा असो, आपल्याला वाटतं तसं त्यांनाही वाटतं ना.
लय मोठं मन आहे त्यांचं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं ना. त्यांनी म्हणले की आम्ही जर नुसतं लाकूड जर एखादं कुठं तरी तोडलं लाकूड, तर कुणीतरी आम्हाला 10 रुपये देईल आणि आम्ही ते दिवस कसे काढले असते.
हा, तसं म्हणून म्हणत होते.
तुला कुठेच काही कमी पडणार नाही म्हणले. आम्ही जिथं म्हणताल तिथं मदत करू.
शिक्षण सोडू नको बाई तू, हे पुस्तक वाच, तुला कुठं बी आम्ही हे करतात म्हणले.
ते दत्तक जर त्यांनी घेतलं ना इथल्या 10-5 मुलांना दत्तक, म्हणजे ते खरोखर ते पात्रतेचे हुशार पण पाहिजे, अशी मुलं ते निवडतात. म्हणजे समजा ते हुशार आहेत, अभ्यासात पण हुशार आहेत आणि खरोखर त्यांची गरीब परिस्थिती आहे, म्हणून असं कोणाचंही नाव देता येत नाही. आता ह्या मुलीची खरोखर परिस्थिती आहे, त्यांनी येऊन बघितलं इथं आणि त्यांनी तिला नाही का ते लाभ दिला, तसं असतं ते. आणि त्यांचं मग भाग्य उजळणं आपल्या धावडीतलं कुणी का असं आमचेच विद्यार्थी आहेत ते, ज्यांचं ते सिलेक्शन करतील, ज्यांना ते मदत करतील, ते त्याच्यासाठी आपण म्हणजे एक माध्यम आहोत म्हणायचं, आपण नाही का मध्यस्थीचं काम केलं म्हणायचं, पण ते लेकरांचं नशीब की त्यांना ते भेटलं, त्यांचं ते होतं त्यांच्या नशिबात असं.
याचं टायमिंग केलं का? सेट केला का? नाही ना?
वर्ल्ड हा वर्ल्ड क्लॉक आपल्याला कुठं लक्षात येते? आपण मी पहिली वेळेस बघितली, मी पहिली वेळेस बघितली. आपण आपल्याकडचीच वॉच पाहतो ना, हे आपण पाहतच नाही ना.
फक्त म्हणले
तुझ्यामुळे मला अमेरिकेची घड्याळ पाहायचं नशिबात म्हणजे भाग्य मिळालं.
अमेरिका, हा हा. म्हणले फक्त बाई तू हरकू नको.
बघण्यामध्ये आलं की
तुझ्या पेटी ठेवू, कोणाला धक्का लावू नको.
महाराजांनी निरोपाचा कार्यक्रम ठेवलाय ना, महाराजांनी आमच्या सगळ्या शिक्षकांचा निरोप.
हा, बरं बरं बरं.
अजून आणस चहा?
कोणाला जमते ना त्याच्याकडून सेट करून द्यायची, मला नाही जमत ते.
मग त्या आमच्या भावाला येत.
करू काहीतरी.
ज्याला त्याच्यातलं नॉलेज आहे त्यांना जमत ते, मला लक्षात येणं झाली ती. आणि हे सुद्धा त्यांनी ते सांगितलंय ना, तसं त्याच्यातला अभ्यास थोडाफार तुला जसा वेळ भेटन शाळेतून ह्याच्यातून जसा वेळ भेटन तसं. चिकाटी आहे खूप. ते पुस्तक म्हणले ना, ते म्हणत होते ना व्हिडिओमध्ये बघितलं मी, तुला कळू नाही कळू नुसता वाचत राहते पुस्तक, तुला नाही कळणार म्हणले ते पुस्तक आता सध्या, पण नाही कळलं तरी उभं वाचत राहायचं.
रात्रभर बसलं ही.
हा. नाही ते आहे जिद्दी, तिला पण नाही का मनामध्ये त्यांनी एवढी ज्योत पेटवली ना तिच्या, आपल्याला वाटायली पण ती जिद्दी असं मनातून जिद्दी
पोरापेक्षा ती बनानेच तिला सांगत की नाही आम्ही.
तुम्हाला सांगते, तुमच्या इथले मुलं सगळेच हुशार आहे, ह्यांचा हुशार आहे, त्यानंतर ही कुठे गेली पूजा, ही पोरगी लय हुशार आहे, किती पण अभ्यास सांगा तिला तेवढा अभ्यास करते. आणि परत ही
नाही, तुम्ही असता अजून लेकर हुशार जास्त.
हटतच नाही. हेच तर आम्ही अख्खी शाळा तारीफ करतो त्या राहुलचं, ते हटतच नाही. आमच्या डोक्यात त्याचाच विचार होता की त्याला त्याच्या पप्पाला आहे ना, त्याच्या पप्पाला त्या दिवशीच आम्ही हॉटेलमध्ये नाही का एकदा भेट झाली आपली, तेव्हा त्या हॉटेलमध्ये बोलतो, तुम्ही नंतर काही आमच्याशी कॉन्टॅक्ट नाही, काही नाही, बोलला नाही तर आला नाही.
नाही, नाही, राहुल
नाही.
आणि आमच्या इकडं 100 कामाचं लक्षातून गेलं.
नाही नाही, ते, सर.